दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
संदीप किसन राक्षे.
बरोबर. या भागामध्ये आमदार बदलायचे बदलायचे अशी काही चर्चा तुमच्याकडे चालू आहे वगैरे, खरंच आमदार बदलते का?
हम्म. चर्चा चालू आहे, पण तसं काय वाटत नाही आम्हाला,
का बरं वाटत नाही तुम्हाला असं?
कारण नामदार साहेबांचे कामं भरपूर आहेत या भागामध्ये. हा पश्चिम पट्टा आहे आणि बालेकिल्ला आहे हा नामदार साहेबांचा.
हम्म, हम्म. परंतु अं, दुसऱ्या कुणाला चान्स द्यायचाच नाही असं म्हणताय तुम्ही मग?
हम्म. नाही होणार बदल, होणारच नाही, तर शक्यच नाही.
नाही बदल होणार? आता जे अं, भोर साहेब आहेत किंवा निघोरताई असतील, त्यांचंही काम तालुक्यामध्ये सक्रिय आहे.
हम्म. ते आम्हाला काय वाटत नाही त्यांचं काम आहे म्हणून, पण अं, नामदार साहेबांचं काम चांगलं आहे.
आता देवदत्त निकम असतील, त्यांचंही काम शेतकऱ्यांसाठी तालुक्यामध्ये खूप चांगलं आहे.
हम्म.
तरुण वर्ग जवळजवळ त्यांच्याशी कनेक्ट आहे तालुक्यात असं दिसतं एकंदरीत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग तुम्हाला बदल जो तुम्ही म्हणताय, बदल बदल नाही होणार, बदल नाही होणार वगैरे, परंतु तरुण वर्गाची आता जी ओढ आहे ते निकम साहेब यांच्याकडे दिसतीये, याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
हम्म. हा, एवढी वाटत नाही आम्हाला, आम्हाला तरी जाणवत नाही.
हे चर्चा कशामुळे चालू आहे मग?
कसली बदलची?
हा.
बदल होणारच नाहीत. काय जो नवीन असतो तो म्हणतो बदल करायचा, बदल करायचा. आता निकम साहेब पहिला नामदार साहेबांचाच माणूस होता ना, तुम्हाला माहिती आहे सर्व. त्यांना का वाटतं बदल करायचा आहे? हम्म?
नाही, ते नाही म्हणत बदल करायचं, या तालुक्यातील जनता म्हणते की बदल हवा,
मग जनता करणारच नाही बदल.
पण खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
नाही होणार, मला तरी नाही वाटत.
विकास कामांच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
नामदार साहेबांचं काम चांगलं आहे आणि इथून मागे त्यांनी पस्तीस वर्ष विकासच केलेला आहे.
नाही, दुसरं कोणी निवडून आला तर ते विकासच करतील ना.
नाही नाही, काय नाही करणार विकास, उलट भजन करणार ते तालुक्याचं.
ते कसं?
मग काय काय कामच होणार नाही.
नाही, दुसरं कोणी जर आमदार झाला तर ते विकास कामं करणारच ना हो.
अहो, होऊ शकत नाही. असे किती निकम आले गेले तरी.
म्हणजे वळसे पाटलांनी खूप विकास केला तुम्हाला असं म्हणायचं?
हा.
ह्या भागामध्ये पाणी प्रश्न असतील किंवा वरील भागामध्ये काही रस्त्यांचे विषय असतील वगैरे, याबद्दल या- याबाबत काय सांगाल तुम्ही?
हम्म. अहो, भरपूर कामं केलेली आहे. पाणी प्रश्न जवळजवळ सुटत आलेले आहे आणि चालूच राहते. इलेक्शन आले का पाणी प्रश्न नसते, दुसरे मुद्देच नाही काही विरोधकांना बोलायला. पाणी प्रश्न नसते. उलटा आंबेगाव तालुका आता सुजलाम सुफलाम झालेला आहे. शंभर टक्के धरण भरलेलं आहे. अजून काय पाहिजे?
परंतु त्या धरणाच्या पाण्याचा उपयोग जो आहे, ज्या लोकांच्या जागेत ते धरण आहे आदिवासी लोकांच्या, त्यांना याचा काय फायदा आहे का?
हम्म. हम्म. आता त्यांचा फायदा आहे का नाही आदिवासी भागामध्ये आता जाऊन फिरायला पाहिजे आता त्यांनी. हम्म? पाणी आहे का नाही?
नाही, या- या- याचा फायदा पूर्व भागात होतो, वरील भागामध्ये त्या धरणाचा काही फायदा नाही.
हा? हम्म, हम्म.
वरील भागामध्ये पाण्याचं अं, मार्च नंतर वगैरे तुटवडा येतो, टँकरने पाणी पोहोचवलं जातं, अशा काही समस्या आहेत ना वरती.
हा हा. मग पाणी सोडल्यानंतर पाण्याचा प्रश्न तो गंभीर होतच जातो ना, सगळीकडेच आहे ते. हम्म?
आणि वळसे पाटलांनी
नदीचं पाणी आटल्यानंतर ते पाणी खोलत जातं ना, तसं धरणाचं पण आहे.
वळसे पाटलांनी शरद पवार यांना सोडलं, यावर तुमचं काय मत आहे?
हम्म. हम्म.
त्याच्यावर पण लोक नाराज आहेत या गोष्टीवर.
अहो, त्यांच्या मनामध्ये आहे ते अजून. आज मंत्रालयामध्ये तुम्ही जावा, साहेबांचा फोटो आहे, कारखान्यात जावा, शरद बँकेत जावा, सोसायट्यांमध्ये जावा, कुठं पण जावा, शरद पवार साहेबांचा फोटो आहे आणि अजून ते दैवतच मानित आहेत. त्यांनी अजूनपर्यंत शरद पवार साहेबांना कधी टीका केली नाही, पण हे बाकीचे त्यांच्या खालच्या पातळीवर नामदार साहेबांवर टीका करतात, त्यांना शोभत नाही.
टीका का होतीये पण?
आता काय त्यांना टीका करतात, त्यांना आमदार व्हायचं असेल म्हणून टीका करतात ते. इथून मागे ते नामदार साहेबांचेच कार्यकर्ते होते ना. तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे एकंदरीत हा जो मुद्दा आहे, तुम- तुम्ही म्हणताय जसं की टीका करतोय कोण वगैरे सगळा मुद्दा, आणि तुमचं असं मत आहे की बदल होणार नाही, बदल होणार नाही.
हम्म. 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 बदल नाही होणार, अजिबात होणार नाही. कोणी किती काय केलं, कोणी किती ट्रिपा काढल्या गाड्यांच्या, काही केलं तरी जनता बोलता आपण बळी पडणार नाही आणि नामदार साहेब मोठ्या अधिका मताधिक्याने विजय होणार.